अति काळजी जी आहे त्याला प्रेम समजतो आणि त्याला असं वाटायला लागतंय.
हं. पण मग ते प्रेम नाहीये का? म्हणजे कारण ते काळजी अगेन ती प्रेमातनच येते ना त्या?
सो काळजी जी आहे ही भीतीमधून येते,
भीतीतून, अँक्झायटी.
हं.
ही प्रेमातनं आलेली नाहीये.
ओके.
प्रेमामध्ये समोरच्या माणसाचा आत्मविश्वास वाढणं अपेक्षित आहे.
हं.
प्रेमामध्ये समोरच्या माणसाला स्वतःबद्दल खूप छान वाटणं अपेक्षित आहे.
हं.
ते जर होत नसेल तर ते प्रेम नव्हे. जर तुम्हाला स्वातंत्र्य मिळत नसेल, तुम्हाला सतत काळजी करावी लागत असेल तर हे प्रेम निश्चित नाहीये. म्हणजे हा लहानांना काय, हा तर खरं मोठ्यांना सुद्धा तारतम्य ठेवायचा भाग आहे,
<chuckles> अगदी.
हं.
आहे का नाही? विशेषतः जे लोक हां जे नवीन प्रेमात पडतात आणि पुन्हा पुन्हा प्रेमात पडतात त्यांनी स्वतःला जरूर विचारावं की मला जे वाटतंय ते प्रेम आहे का ही व्यक्ती माझी काळजी घेते आहे, ह्याच्यातला माझा आनंद आहे,
डिपेंडन्सी मॉडेल आहे ना हे. काळजी घेतेय.
बापरे!
की माझी ही बालपणाच्या ना की या माझ्या बालपणाच्या गरजा पूर्ण होत आहेत, कोणीतरी सारखी माझी आठवण काढतंय, कोणीतरी
<laughs>
<laughs>
सारखे माझे फोटो काढतंय, सारखं माझ्या फोटोंकडे बघतं आहे.
जेवलीस का?
हा एक्झॅक्टली.
जेवलास का?
मी फोन केला की पहिल्या
<laughs>